मित्र हो, चला मी आता निघालो माझ्या स्वप्नातल्या बागेत विसावा घेण्यासाठी. तिथे गेल्यानंतर मात्र मी बऱ्याच काही गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. आता मी सध्या माझ्याबरोबर पाण्याच्या बॉटल घेतलेल्या आहेत. बागेत विसावा घेता घेता पाणी प्यायचं. कॅमेरा घेतलेला आहे, हेल्मेट घेतलेलं आहे, अर्थात टू व्हीलरवर जाणार आहे. आणि हे सगळं घेऊन आता मी माझ्या स्वप्नातल्या बागेत निघालो आहे. आणि तिथे गेल्यानंतर मात्र मी दाखवतो ना तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी आपल्याला बोलायच्यात, तर तिथं गेलो की मी बोलतो. चला निघूया. मित्र हो, आज मी माझ्या स्वप्नातल्या बागेत विसावा घेण्यासाठी आलेलो आहे आणि हवा छानपैकी सुटलेली आहे, त्यामुळं मी जे बोलत आहे तो आवाज तुमच्यापर्यंत किती स्पष्ट येईल याबद्दल जरा शंका वाटते, पण प्रयत्न करूया. तर या स्वप्नातल्या बागेत विसावा घेताना मी आज काही माहिती आपल्याला सांगणार आहे. मुळामध्ये आम्ही जुन्नर तालुक्याच्या जवळ राहतो, म्हणजे आमचं गाव जुन्नर तालुक्यातील तेजवाडी हे आहे. आणि हे गाव जिथे छत्रपतींचा जन्म झाला, शिवाजी महाराजांचा जन्म झाला, त्याच्या अगदी पायथ्याशी आहे. म्हणजे आमच्यापासून शिवनेरी किल्ला हा जास्तीत जास्त 8 ते 10 किलोमीटर इतक्या लांबीवर आहे. मजा येते, आम्ही जातो मध्ये मध्ये, तुम्हाला पण घेऊन जाणार आहे एक दिवस, हो, शिवनेरी दाखवायला की आमच्या बाजूला काय काय आहे ते अजूनही मी तुम्हाला सांगणार आहे. पण मूळ आम्ही थोरात, आणि हे जे काही थोरात आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला दिलेलं हे वतन आहे. हे जे गाव आहे तेजेवाडी नावाचं, हे छत्रपतींनी आम्हाला वतन म्हणून दिलेलं होतं.
आता वतन किंवा वतनदारी या विषयावर जर बोलायचं असेल तर ज्या वेळेला असं म्हणतात की महाराज आग्र्यावरून सुटका झाली त्यांची, त्यावेळेला त्यांच्याबरोबर एक सरदार आला, त्याच्यामध्ये ते थोरात नावाचे सरदार होते. आणि या थोरातांनी खूप पराक्रम केलेले होते, पराक्रमी घराणं होतं हे, आणि त्यामुळं त्यांना एक काहीतरी बक्षीस द्यायचं, त्यामुळं हे तेजेवाडी गाव त्यांना वतन दिलं असं म्हटलं जातं. आणि त्यातले ह्या तेजेवाडी गावचे आम्ही वतनदार असं म्हणायला काही हरकत नाही. आणि या वतनदारीमध्ये किंवा या वतनामध्ये आमची असलेली ही स्वप्नातली बाग, आणि त्याच्याबरोबर त्याच्यासोबत त्या बागेमध्ये मी आज तुमच्याशी बोलतोय, ते पण एक माहिती होता. तर कसं असायचं की हे ज्या वेळेला हे थोरात इथे या गावामध्ये वतन म्हणून आले, वतनदार म्हणून आले, त्यावेळेला हे गाव सुधारणं हे त्यांच्या अखत्यारीत येत होतं. छत्रपतींची तशी कृपा होतीच, छत्रपतींचा तसा आशीर्वाद होताच, पण जर गाव तुमच्याकडे दिलेलं आहे तर त्या गावामध्ये सगळ्या गोष्टी पाहिजेत, सगळी लोकं पाहिजेत. या दृष्टिकोनातून मग या थोरातांनी या तेजेवाडीमध्ये काही लोकं बोलवली, त्यामध्ये महार असतील. माफ करा, हा शब्द आत्ताचा नाही आहे, हा पूर्वीचा शब्द मी वापरतोय, गैरसमज नको, कारण हिस्ट्री आहे, मी सांगतोय ते पूर्वीचं सांगतोय. तर ते महार काही आता प्रत्येक ग्रामीण भागामध्ये प्रत्येक भागामध्ये एक महारवाडा असतो, तर ते महार त्या थोरातांनी त्या गावामध्ये बोलवले. त्यांची कामं अनेक होती आणि ते या वतनदारांकडे मोलमजुरी करून ते आपलं पोट भरत होते किंवा उदरनिर्वाह करत होते, आणि तत्सम इतर काही कामं जी आहेत तेही ते करत होते. त्याचप्रमाणे सुतार, आता हे शहरातल्या भागांना हे सगळे शब्द नवीन असतील. सुतारही बोलवला गेला. सुताराचं काम हे असायचं की तुमच्या गावातले जे काही शेती अवजारं आहेत त्या शेती अवजाराचं सगळं काम त्या सुताराने करायचं. पुन्हा पूर्वी बघा आपल्या गावच्या भागामध्ये काळ्या कौलाची घरं असायची आणि ती दर पावसाळा आला की ती शेकारावी लागायची, म्हणजे कौलं व्यवस्थित बसवावी लागायची, त्यामुळं घरामध्ये पाऊस वगैरे पडत नसायचा, म्हणजे ते घर गळत नसायचं. त्यासाठी त्याला शेकारणी असं म्हणतात. ते शेकारणी करणं हेही काम त्या सुताराचंच बरं का. आणि अवजारांची कामं करणं, अवजारांची डागडुगी करणं किंवा अवजार नवीन बनवणं हेही त्याचंच काम. ते गावातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी त्या सुताराकडे जायचं. दुसरा आला कुंभार. या कुंभाराने काय करायचं की गावामध्ये जे जी लोकं आहेत, जी जी घरं आहेत, त्या घरांना सगळ्यांना माठ किंवा आपण मडकी म्हणूया, मकर संक्रांतीला लागणारे छोटी मडकी, त्याला बुळकुळे असं म्हणतात, बुळकुले समथिंग. आणि विशेष म्हणजे रांजण पानपोईसाठी. पूर्वी असं होतं की जो लांबचा रस्ता होता त्या लांबच्या रस्त्यावर जागोजागी लोकांच्या व्यवस्थेसाठी पाणी मिळण्यासाठी रांजण रोवले जायचे मातीमध्ये आणि त्याच्यामध्ये पाणी असायचं. म्हणजे रस्त्याने जाताना तुम्हाला बिसलेरी घ्यावी लागत नव्हती, त्या रांजणामध्ये पाणी असायचं थंडगार अतिशय. तर ते त्या कुंभाराने बनवून द्यायचं. आणि अजून काही काम असेल तर ते त्या कुंभाराने बनवून द्यायचं. असं हे सगळं ठरलेलं होतं. मांग होते की शेतकऱ्यांना लागणारे जे काही औतकाठीसाठी किंवा बैलांसाठी जे काही आता रस्सी म्हणतो, पण पूर्वीच्या काळी त्याला दावणी वगैरे दावी असं म्हटलं जातं, ती त्याने बनवून द्यायची. आणि दुसरा एक भाग आला तो चांभार. आता ह्या चांभाराने काय करायचं, मग गावातील सगळ्या लोकांची किंवा गावातील सगळ्या लोकांना चप्पल बनवून द्यायच्या. बरोबर काय? नाही, अहो चुकीचं बोलतोय मी. चप्पल हा इंग्रजांचा शब्द आहे, आत्ताचा शब्द आहे. तर सगळ्या लोकांना त्या चांभाराने वाहना बनवून द्यायच्या. वाहना किंवा कुणाच्या वाहनांची जर डागडुगी करायची असेल तर ती त्याने करून द्यायची, त्या वाहना सांधून द्यायच्या. हे सगळं काम हे चांभार करायची. पूर्वीच्या काळी मोठा असायच्या, मोठा. आता काळ सुधारला आणि विहिरीमध्ये मशीन आलं, पंप आला. पण पूर्वीच्या काळी ज्या वेळेला इलेक्ट्रिसिटी नव्हती त्यावेळेला मोटेने पाणी शेताला देण्यासाठी काढावं लागायचं. ती मोठ शक्यतो चामड्याची असायची. त्या मोटेची डागडुगी करून द्यायचं ही चांभाराचं काम असायचं. अशा प्रकारे हे 12 बलुतेदार आपण म्हणूया, अनेक आहेत त्याच्यामध्ये, पण मी काही निवडक सांगेन. हे 12 बलुतेदार गावामध्ये वसवण्याचं काम हे वतनदार करायचे.
की ज्यामुळं गावातील लोकांना सगळ्या सुखसोयी उपलब्ध होतील. आणि दुसरं अतिशय महत्त्वाचं काम म्हणजे वतनदारांचं काय, तो जो काही गावातला शेतसारा आहे तो शेतसारा जमा करायचा आणि तो छत्रपतींच्या ट्रेझरीमध्ये, बरोबर बोलतोय का मी? नाही ना, काहीतरी शब्द चुकतोय. आपण असं म्हणूया का, छत्रपतींच्या चरणी तो अर्पण करायचा आणि बाकीचा जो काही उरलेला सारा असेल किंवा जे काही इन्कम असेल ती त्या वतनदारांनी ठेवायची. तर अशी ती सिस्टम होती. परंतु हा वतनदार पूर्णपणे छत्रपतींच्या आशीर्वादाखाली ते गुण्यागोविंदाने राहत होते आणि गावही अगदी गुण्यागोविंदाने राहत होतं. पुढे मग पुढच्या काही संस्कृतीमध्ये वतनदार गेले, पाटील आले, देशमुख आले, ह्या अशा गोष्टी अनेक येत गेल्या. पण आम्ही मूळचे वतनदार. असं म्हटलं जातं की या आमच्या जमिनीमध्ये इकडे पुढे पलीकडे आहे, थोडंसं दूर आहे, ते आता मी तुम्हाला दाखवू शकणार नाही, पण मी नंतर दाखवतो. ही पूर्वी आमचे वंशज मल्हारजी बाबा, ते वंशज होते आमचे. तर ह्या मल्हारजी बाबांची तिथे जिवंत समाधी आहे असं मला माझी आई सांगायची. माझ्या आईला तिची सासू सांगत होती, तिच्या सासूला कोण तिची सासू सांगत होती. असं ते पिढ्याने पिढ्या चालत आलेली ही वाच्यता आहे. तर असं म्हटलं जातं. नाही, आम्ही अजूनही सणासुदीला ते आमचे जो कोण मल्हारजी बाबा आहेत, आम्ही असं मानतो की ते आमच्या या क्षेत्राचे सगळे रक्षक आहेत ते. त्यामुळं सणासुदीला आम्ही त्यांना नैवेद्य वगैरे दाखवणं हे करत असतो. तर त्यांची ती जिवंत समाधी आहे तिथे. अजून एक घटना सांगायची ठरली तर आमच्या इथे म्हणजे आमच्या क्षेत्रापासून दक्षिणेला एक नदी वाहते आणि त्या नदीचं नाव आहे कुकडी नदी. तर या कुकडी नदीचा एक भाग असा होता की त्या भागावर बरेचसे शेतकरी, बरीचशी लोक गावातली आपली गाया, गुरं, जनावरं पाणी पाजायला नेत होती. बरेचसे शेतकरी त्या ठिकाणी जाऊन पिण्यासाठी पाणी भरून येत होते. आत्ताच्या नदीवर जाऊ नका, पूर्वीच्या नद्या फार सुंदर होत्या, त्या सुंदरपण सगळं गेलेलं आहे आता.
कपडे धुवायला तिथे जात होते. म्हणजे तो एक त्या नदीवरचा तो एक पानवठा होता. त्या पानवठ्याचं नाव थोरात पानवठा असं होतं. म्हणजे त्याचं नंतर त्या पानवठ्याचं अपभ्रंश झाला आणि थोरात पांथा असं त्याला सगळी लोक म्हणू लागली. कारण लोकांच्या ते पानवठा म्हणणं एवढं लांबचं म्हणण्यापेक्षा ते पांथा, थोरात पांथा असं म्हणू लागले. तर तिथे या सगळ्या गोष्टी व्हायच्या. तर आमच्याकडे असे बरेच काही रेकॉर्ड आहेत किंवा बरेच काही त्याला काय म्हणतो आपण पुरावे आहेत की आम्ही इथे वतनदार आहोत. आता ते थोरातांची कंबळाण वगैरे वगैरे हे काही खरं वाटत नाही आहे. तो इतिहास आहे. प्रत्येक इतिहासकाराने छत्रपतींचा इतिहास वेगवेगळ्या पद्धतीने रंगवलेला आहे. छत्रपतींच्या किंवा संभाजी महाराजांच्या जे खरोखरच त्यांना राजा मानत होते, काही बखरी लिहिल्या गेल्या, त्या काही कदाचित मी म्हणण्याचं धाडस करू नये कारण माझा तेवढा अभ्यास नाही, तर मी थोडंसं करतो की त्या बखरी काही समाजाच्या लोकांनी वेगळ्या लिहिल्या आणि काही समाजाच्या लोकांनी वेगळ्या लिहिल्या. त्यामुळे त्याच्यामध्ये बरेचसे असे दुजाभाव दिसत आहेत. तर तो थोरात पांथा तो एक आमच्याकडे पूर्व म्हणजे काय म्हणतात ना त्याला पुरावा आहे. आमचे मल्हारजी बाबा म्हणजे जर आमची वंशावळ काढली तर ते मल्हारजी बाबा सापडतात त्या वंशावळीमध्ये. आणि बघा ना पूर्वी नावं कशी होती, मल्हारजी बाबा. आत्ताची नावं काय हो, चिंकू, चिकू, चिंकी, पिंकी, हे नाव कसं असायला पाहिजे हो? मल्हारजी राव किंवा मल्हारजी बाबा. ठीक आहे, आता काळ बदलत चाललाय, आपल्याला काही बोलता येत नाही, त्यानुसार मग सगळं ते बदलावंच लागतं नाही का. तर असा आमचा हा सगळा बागेचा जो इतिहास आहे, आमचा जो इतिहास आहे तो मी सांगायचा तुम्हाला आज मी प्रयत्न केलेला आहे. आमच्या या स्वप्नातल्या बागेच्या आजूबाजूला काही 5 किलोमीटर, 7 किलोमीटर, 10 किलोमीटरच्या अंतरावर काय काय आहे ते मी तुम्हाला हळूहळू सांगणारच आहे.
आत्ताच मी तुम्हाला सांगितलेलं आहे की इथून एक 10 किलोमीटर अंतरावर म्हणूया, 8 किलोमीटर 10 किलोमीटर छत्रपती शिवरायांचा जन्म ज्या ठिकाणी झाला, छत्रपती शिवरायांचं जन्मस्थान ज्या किल्ल्यावर झालं तो शिवनेरी किल्ला आमच्या अगदी जवळच आहे. त्याचप्रमाणे अष्टविनायकापैकी एक अष्टविनायकाचं गणपतीचं मंदिर लेण्याद्री, तेही आमच्या अगदी 8 किलोमीटर अंतरावर आहे. आणि दुसरं अष्टविनायकाचं दुसरं स्थान ओझरचा गणपती, तोही अगदी 2 किलोमीटर अंतरावर आहे हो, अगदी जवळ. चालत जातो आम्ही. खूप काही आहे आमच्या आजूबाजूला, खूप काही आहे. खूप सुंदर असं सौंदर्याने नटलेली आमची ही बाग आहे किंवा सौंदर्याने नटलेला आमचा हा भाग आहे आणि त्या भागाच्या मध्ये आमची ही बाग आहे. या खाली नंबर दिलेला आहे. तुमची राहण्याची व्यवस्था मी काही पैसे भरून करणार आहे, तुमची जेवणाची व्यवस्था मी काही पैसे भरून करणार आहे. राहण्यासाठी छानपैकी फार्म हाऊस आहे. आता नाही दाखवणार मी ते, ते नंतर दाखवेन, पण तुमची गैरसोय होणार नाही एवढं मात्र नक्की, तेवढी मी काळजी घेणार. या पाऊस चालू व्हायच्या अगोदर आला तर उत्तमच, थोडा कमी पाऊस असेल तर उत्तमच. अतिशय सुंदर असं वातावरण आहे आणि बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथं पाहण्यासारख्या आहेत, त्यामुळे तुम्ही या, नक्की आमच्या बागेत या. असं मस्तपैकी विसावा घेऊन छानपैकी गप्पा गोष्टी करता येतील, बोलता येईल. सुंदर असं आमचं हे गाव आहे. या, तुम्ही येऊ शकता. खाली नंबर दिलेला आहे. चला, मस्त आता बागेची पाहणी करतोय आणि
हा इकडे पण म्हणजे एवढं एवढं नाही झालं ते. पण ज्यांना लागले त्यांना चांगले झाले, वेळ झाली.
हो
हा तो पण.
तो काय आंबे आहेत त्याला.
चिक्कार आंबे आहेत, चिक्कार.
हं? वंचित मध्ये.
पण त्याची आहे ना साईजला प्रॉब्लेम आहे. आमच्या बागेत लग्नाच्या हळदीचे पारंपरिक गाणे तेही कुठून तरी दूरवरून ऐकायला येत आहे.
हा बसत चाललं. हा, ते मस्त. एक.